आपल्या फिटनेसमुळे ओळखली जाणारी अभिनेत्री shilpa shetty आणि तिचा पती raj kundra यांच्या विरोधामध्ये lookout notice जारी करण्यात आली आहे. शिल्पा आणि तिचा पती परदेशामध्ये जाऊ नये म्हणून सर्व विमानतळांना सूचना सुद्धा जारी करण्यात आल्या. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून ही नोटीस पाठवण्यात आली. shilpa shetty अभिनय, सौंदर्य आणि वयाच्या 50शीतही आपल्या दमदार फिटनेसमुळे नेहमी चर्चेत असणारी shilpa shetty. पण गेल्या काही वर्षांमध्ये shilpa shetty आणि तिचा पती raj kundra सतत कोणत्या ना कोणत्या वादामध्ये अडकल्याची चर्चा होते. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून नुकतीच या दोघांच्या विरोधात lookout notice जारी करण्यात आली आहे.
शिल्पा आणि तिचा पती raj kundra परदेशात जाऊ नये म्हणून सर्व विमानतळांना सूचना देण्यात आल्या आहेत. व्यावसायिक deepak kothari यांनी shilpa shetty आणि raj kundra यांच्या विरोधात 60 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडून ही नोटीस बजावण्यात आली आहे.
व्यवसाय वाढवण्यासाठी 2015 पासून 2023 पर्यंत शिल्पा आणि तिच्या पतीला या व्यावसायिकानं पैसे दिले होते. मात्र हे पैसे दोघांनी वैयक्तिक खर्चांसाठी उडवले असा आरोप कोठारींनी केलाय. shilpa shetty आणि raj kundra वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. 2013 मध्ये rajasthan royals च्या तत्कालीन को ओनर राज कुंद्राची सट्टेबाजीच्या प्रकरणी दिल्ली पोलिसांकडून चौकशी झाली. सट्टेबाजी केल्याची राज कुंद्रानं चौकशीच्या दरम्यान कबुली सुद्धा दिली. राज कुंद्रावरती क्रिकेटशी कोणतेही संबंध ठेवण्यास आजीवन बंदी आहे. 2021 साली राज कुंद्राला अश्लील व्हिडिओ बनवून प्रसारित केल्याप्रकरणी अटक झाली. अश्लील व्हिडिओची निर्मिती अपलोड करून राज कुंद्रानं पैसे कमवल्याचं पोलिसांच्या तपासात निष्पन्न झालं. जुलै 2021 मध्ये राज कुंद्राला crime branch नं अटक केली. 63 दिवसांच्या जेलवारीनंतर राज कुंद्राची सुटका झाली आहे. या सगळ्या कारनाम्यांच्या नंतर आता पुन्हा एकदा raj kundra आणि shilpa shetty नव्या वादाच्या भोवऱ्यात अडकले. गौरी शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.